नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट सुनीता, VidnyanPath या LegalEducation चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिलांना कोणकोणत्या प्रॉपर्टीवर अधिकार आहे. HinduSuccessionAct 1956 तसेच 2005च्या अमेंडमेंटनुसार महिलांनाही पुरुषाप्रमाणेच सर्व प्रॉपर्टीवर अधिकार आहे. ती प्रॉपर्टी वडिलांनी स्वतः मिळवलेली असो किंवा वडिलोपार्जित असो. जर वडिलांनी स्वतः मिळवलेल्या प्रॉपर्टीची विल करून ती दुसऱ्याच्या नावे केली असेल तर त्यामध्ये मात्र त्या महिलेला हिस्सा मिळत नाही. आईच्या नावे वडिलोपार्जित झालेली प्रॉपर्टीमध्येही त्या महिलेचा अधिकार आहे. त्यानंतर लग्नानंतर पतीने मिळवलेली प्रॉपर्टी तसेच त्याला मिळालेली वडिलोपार्जित प्रॉपर्टी यावरही महिलेचा अधिकार असतो. हे अधिकार हिंदू महिलांच्या विषयी आहेत. ख्रिश्चन, मुस्लिम, शीख यांच्यासाठी दुसरे कायदे तयार करून ठेवलेले आहेत.